It's
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? माझं नाव आहे मोनिका परब कुबल आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही बघता इथे मी आहे प्रिया आणि वेदू पाणी पिते. वेदू, वेदू
काय कर.
हाय. तो कन्फ्यूज झालाय काय करू नक्की. <laughs> वेदूला गाडीतून फिरायला खूप आवडतं. तर मी आणि प्रिया चालू आहे. आम्ही इथे झुडिओला आलोय. इंद्रायणीनगरला नवीन झुडिओ ओपन झालं, तर त्या झुडिओमध्ये आलोय. प्रियाच्या मुलीचा बर्थडे आहे उद्या, म्हणजेच रियाचा बर्थडे आहे उद्या. आणि अजून एक संतोषचे फ्रेंड आहेत, तिचं म्हणजे त्यांच्या मुलीचा पण वाढदिवस आहे. सो म्हटलं थोडंसं काहीतरी बघूया इथे मुलांसाठी काही कपडे वगैरे मिळत आहेत का. सो चला जाऊया. हे बघा, इंद्रायणीनगरमध्ये इथे झुडिओ झालं आहे, बरंच मोठं आहे शोरूम आणि व्हरायटी पण चांगली आहे. एकदा येऊन गेले मी इथे. सो तुम्हाला जर यायचं असेल तर नक्कीच इकडे व्हिजिट करा. चला जाऊयात आतमध्ये, बघूयात काय कसं कलेक्शन आहे. हे किड्सचं सेक्शन आहे बघा, किती व्हरायटी आहे कपड्यांची इथे मस्त. शूज वगैरे खूप सुंदर सुंदर व्हरायटी. हां, पाडवलं का त्याने? अरे देवा, मला घेते मी. 7 to 8 आहे का पण? तर आता शॉपिंग करून झाली, आम्हाला लागली भूक. आम्ही आता इथे जातो. इथे आई म्हणून एक हॉटेल आहे, मिनी रेस्टॉरंट, तिथे जातो आणि काहीतरी खातो. प्रॉबेबली अप्पे मिळतील आम्हाला इथे. प्रियाने बघितलं, बघूयात आहे का. एवढी गाडी वळून आलो आपण आणि आता हे असं झालं आपल्यावर, पचका झाला आपला. काय नाही, आप्पे बिप्पे काय नाही, चला गप घरी. बॅड लकच. अरे आप्पे बिप्पे काय मिळाले नाही आम्हाला.
नाही, आपण या रोडने नाही का सरळ गेलो तर
भूक तर लागली आहे पण मग कुठे?
सुदामा भेळ आहे बघ तिथे.
तिथे काय मिळणार?
तिथे तुला आप्पे, इडली, डोसा.
आप्पे वगैरे मिळतील का? आप्पे खायची इच्छा झाली आता. तू बोललीस आप्पे तर आता आप्पेच खायचे मला.
होप सो. नाही, आपण उद्या सकाळी पण आप्पे करू शकतो. पण मी हा, मग आता तिथे मी म्हणजे we can hope.
करू शकतो पण आत्ता खायचेत मला. <laughs> आत्ता काय झालं, आम्ही झुडिओमध्ये गेलेलो, तर तुम्हाला माहिती आहे, तर तिथे बिलिंग काउंटरला उभं होतो, तर हा वेद इकडे तिकडे हात लावत होता. तर प्रिया म्हणते त्याला, तुझा प्रॉब्लेम काय रे? तर शेजारी एक माणूस उगाच हुशारी करत होता नाही का, तो काय म्हणतो, त्याचा प्रॉब्लेम इतकाच आहे की तो लहान आहे.
त्याचा प्रॉब्लेम आहे की तो लहान आहे.
अरे पण तुला कोणी विचारलंय <laughs> तो लहान? उगीच आपला बोलायचा प्रयत्न करायचा नाही का. आणि मग नंतर आम्ही आलो बिलिंग करून आमचं पुढे, आम्ही सिक्युरिटीच्या इथे बिल दाखवतो, तो पण पाठीमागून आला आणि बायकोला म्हणतो, मी जातो गाडी काढतो माझी. <laughs> बायकोला इकडे इकडे बिल दाखवा म्हणे आधी. <laughs> मग नंतर प्रिया मला बोलते, जा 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 आपली गाडी काढ जा तू पटकन, <laughs> त्याला पण दाखव आपल्याकडे पण गाडी.
आपली गाडीवर
<laughs> प्रियाचं मला इतकं पटलं ना खरंच, का सांगते तुम्हाला, कारण मी जेव्हा गाडी काढायला ना तो असा डोळे मोठे करून बघायला लागला, असं त्याला वाटलं बापरे काय म्हणजे नाही का.
असे छपरी लोक.
<laughs> पहिलं हा तेच, बाकी सगळे असे चटरपटर असे.
त्यांना असं वाटतं की ना आपणच सुपेरियर, बाकी कोण.
असं कधी कमी कमी समजू नये कोणाला.
ऍक्च्युली आणि लेडीजला तर नाहीच नाही.
डोंट. हा नाहीच, हा ऍक्च्युली त्याला असं वाटलं की मीच गाडीत आलोय आणि बापरे, मग त्याला आपली गाडी बघून जरासं असं हे झालं.
त्यांनी आपल्याला बघून म्हटलं की मी गाडी काढतो.
<laughs> प्रियाने परफेक्ट टायमिंगला सांगितलं, जा जा, जा, आपली गाडी काढ. तो फोन दे माझ्याकडे म्हणते, मी दाखवते बिल. <laughs> बापरे, भारी होतं हे ना.
असं आम्ही करत असतो <laughs> ऑब्झर्वेशन.
हा ना, चला बघू काय खायला मिळतं का, शोधतो, गरम होतंय. वेदो, <laughs> प्रॉब्लेम काय आहे तुझा?
कारण तो छोटा आहे, हा त्याचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे.
प्रॉब्लेम काय आहे तुझा? काय प्रॉब्लेम आहे तुझा?
<laughs>
काय प्रॉब्लेम आहे? चला, आम्ही जातोय गोळा खायला. ऍक्च्युली आम्ही गोळा खायला थांबणार नव्हतो, पण ती जी ताई आहे तिथे, ती एकटीच तिथे बिझनेस करते. सो ते बघून चांगलं वाटलं, इन्स्पायरिंग वाटलं आणि तिला थोडंसं इन्स्पिरेशन देण्यासाठी म्हटलं चला आपण जाऊयात आणि गोळा खाऊयात.
हा, ऍक्च्युली बूस्ट
प्रियाचं पण तेच म्हणणं होतं.
करण्यासाठी जाऊया तिला.
हो. <laughs> चला, ऊन पण खूप लागते, त्यामुळे म्हटलं चला जाऊयात. एवढ्या गरमीचा मस्त असा गोळा घेतलाय आम्ही. गाडीत बसायचंय. तो बघ ना कसा करतोय.
त्याला गोळा हवाय.
काय तू नाही खायचा? शेवटी काही ऑप्शन मिळालं नाही. आम्ही आता इथे आलोय. काय आहे, दावणगिरी ना, दावणगिरीमध्ये आलोय. तिथे लोणी स्पंज डोसा घेते मी. प्रियाला काय नको आहे, मी लोणी स्पंज डोसा घेते आणि प्रियाला एक मसाला ताक फक्त, तिला काही खायचं नाहीये. खूपच उन्हाळा आहे ग आता, म्हणजे असं म्हणजे ह्या 2 दिवसामध्ये जरा जास्तच आहे.
मी ब्रेकफास्ट केला होता ना, म्हणून मला आता कसं तरी होतंय.
मी काहीच नव्हतं खाल्लं.
खूप
अशी चालेल. चला, वेदू आणि मी बसलोय गाडीत आणि प्रिया गेलेली आहे दुकानात. प्रियाला थोडं सामान घ्यायचं होतं, तिकडे दुकानात गेली ती. ऊन लागतं भरपूर. वेदूला जरा मी साईडला करते, ऊन लागतंय. घरी आलो आम्ही. मी याला जेवण वाढलंय, तर आता ताट बाहेर होतं हॉलमध्ये, इथे घेऊन आलाय आणि म्हणतो मला काही ते जेवायचं नाही म्हणतोय. कसं ना, बाकी चिप्स वगैरे खायचं असेल तर कसं लगेच तोंड उघडतं ना. आत्ता एक चिप्सचं पॅकेट दिलं तर लगेच तोंड उघडून खाऊन टाकेल सगळं. हा काय मान हलवतोस? सगळं बंद करायला पाहिजे तुझं. बस झालं, हे संपवायचंच आहे जेवण सगळं पटकन.
पिऊ का?
लहान लहान मुलं सुद्धा तुला बघतात व्हिडिओमध्ये, तू जसं वागशील तसंच ते वागणार आहेत. आणि चांगलं वागायचं, चांगलं शिकवायचं दुसऱ्यांना, समजलं ना? संपवशील ना जेवण?
हा.
चला आता थोडा वेळ आराम करते मी, मला लॉग इन पण करायचं आहे संध्याकाळी 6 वाजता. आलो आम्ही जाऊन झुडिओला. मी काय घेतलं ना ते नंतर संध्याकाळी दाखवते तुम्हाला. लॉग इन करायच्या आधी जरा भाजीला जायचं आहे आणि आज सोमवार आहे ना, तर मला शंकराच्या मंदिरात पण जायचं आहे.
आणि मला संस्कार झाला.
आणि श्लोक जाणारे संस्कार वर्गाला, पूजा संस्कार वर्ग घेते. एक आठवड्याचा कोर्स तिने चालू केलाय. सो खूप चांगल्या पद्धतीने शिकवते ॲक्च्युली ती.
सांगू मला
म्हणजे इतके छान तिने ह्याच्याकडून श्लोक वगैरे हे सगळं म्हणून घेतलंय ना की मला अगदी छान वाटलं की इतक्या कमी वेळामध्ये तो म्हणू शकतो. म्हणून दाखव ना बाबू एखादं, काय शिकवलं पूजा काकूने, एक म्हणून दाखव ना.
काय अंजनी सुद्धा आहे म्हणून.
म्हण पहिलं तोंडातला घास संपवायचा, असं नाही म्हणायचं. इकडे तोंड कर, असं बोटं चाटायची नसतात, ते नाही शिकवलं? शिकवलं ना पूजा काकूने?
हा.
हा मग
ओम अंजनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि
मोठ्याने बोलायचं. एक काम कर, तोंडातला घास संपव पहिला. असं तोंडात घास घेऊन बोलायचं नाही.
तन्नो मारुती प्रचोदयात्.
थांब जरा, हात धुवून ये जा.
ओम अंजनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि.
मोठ्याने बोल.
ओम अंजनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि.
स्ट्रेट बसायचं.
ओम अंजनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुती प्रचोदयात्.
अजून काय शिकवलं?
अजून वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव.
कुरु मे देव सर्व
थांब ना, थांब ना, थांब. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
आणि गायत्री मंत्र.
हा.
भूर्भुवः स्वः बोल.
ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
आणि ते डमरूवाला कोणतं सॉन्ग शिकवलेलं ते बोल.
ते थोडं थोडं.
जेवढं येतं तेवढं बोल.
ऐसा डमरू बजाया भोलेनाथ ने, सारा कैलाश पर्वत मगन हो गया, सारा कैलाश पर्वत मगन हो गया.
आणि?
आणि अजून
पुढे? खाली बघ, खाली बघ, एवढं वरती बघायची काही गरज नाही. पुढे?
इतनी शक्ति हमें दे न दाता.
मन का विश्वास.
थांब ना. इतनी शक्ति हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर होना.
हम चले
हम चले नेक रस्ते पे, हमसे भूल कर भी कोई भूल होना.
भूल इतनी
इतनी शक्ति हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर होना, मन का विश्वास कमजोर होना, हम चले का रस्ते पे हमसे
बस झालं. अजून?
आणि अजून
आणि हँडवॉश करायला शिकवलं. काय सांग ना, काय काय शिकवलं पूजा काकूने?
हँडवॉश करायला शिकवलं.
आणि
थांब ना, करून तर दाखवू दे.
आणि फूड एटिकेट्समध्ये काय शिकवलं ते सांग.
थांब ना, करून तर दाखवू दे हँडवॉश.
माहिती आहे कसं करायचं ते, फक्त मला सांग फूड एटिकेट्समध्ये काय काय शिकवलं.
कोणाला कोणाला माहित नसेल हँडवॉश कसं करायचं.
माहिती आहे सगळ्यांना, कोविडमध्ये सगळे शिकलेत ते करायला.
सांगतो ना, सांगतो ना.
हां सांग, पटकन सांग, व्हिडिओ खूप मोठा होतो त्यामुळे सांग, तुला नको सांगू.
प्लीज.
हम्म, हम्म, हम्म,
Whole hand and wash it.
हम्म, हम्म.
आणि
आणि फूड एटिकेट्समध्ये काय काय शिकवलं सांग.
सगळ्यांच्या आधी अजिबात जेवायचं नाही.
हां
आणि कोणाच्याही ताटात काही दिसलं ना, जे आपल्या ताटात असेल ना, ते अजिबात कोणाच्या ताटात ना घ्यायचं नाही.
हां हां हां.
आणि जे आपल्याला आवडत नाही ना, त्या मम्मीला सांगायचं की हे नाही आवडत मला.
हम्म, हम्म.
आणि नंतर
खाली बघ ना, वरती का बघतो? मोठ्यांच्या पाया पडायला पण सांगितलं ना?
हा, आणि रिस्पेक्टनी बोलायचं.
काय सांगितलं? हां ठीक आहे. तर असं आहे, एक आठवड्याचा पूजाचा क्लास होता, त्यातले फक्त I guess 4-5 दिवस तो गेला आणि इतकं प्रोग्रेस आहे त्याच्यामध्ये. मला खूप छान वाटलंय बघायला आणि पूजा खूप छान पद्धतीने काम करते, माझी मैत्रीण आहे ती, याचा मला अभिमान वाटतो. सो येस, आता आज पण श्लोक जाणार आहे, 6:30ला क्लासेस असतात.
हा.
मजा येते ना क्लासला?
हा, उद्या पण जाणार.
ओके ठीक आहे, चला आता मी मंदिरात जाईन, तिकडे तुम्हाला घेऊन जाईन सोबत. ओके चलो बाय.
बाय.